माझी पूजापाठ कधीच झाली, पण बघा आवाज किती येतोय. काम चालू आहे बाजूला, आवाज येतोय. मी बोलले आता थांबतील मग थांबतील, तर ते काय आवाज काही होत नाही. तर आता तुम्हाला दाखवते पूजा कशी केलीत. हे बघा, इथे आमच्याकडे नागोबा बोलतात, कोण नाग नरसोबा बोलतो, कोण नागोबा बोलतो, पण आमच्याकडे नागोबाच बोलले जातं पहिल्यापासून. हे नरसिंहदेव आणि श्रीकृष्णाचं नागदेवतांचं जीवित्या बुध बृहस्पती असे हे असं हे नागोबा असतो आमच्याकडे. तर हा आपल्याला आता मी वरती का लावलाय, कारण हा काढायचा नाही लवकर. आणि मी खाली पूजा मांडली, पण पहिली हे वरती बघा, हे आघाड्याचं खूप मोठं हे आणलेलं, मी थोडंसंच काढून इथं केले, टेप मारून चिकटून ठेवलं की एक महिनाभर ठेवायचं इथे नागनागोबा आपले हे जे आहे ते. आणि इकडे बघा अशी पूजा केली. हे नागदेवता नागिन त्यांचे दोन पिल्लं असे करून आणि तुपाचा दिवा लावलाय. लाया गुळ फुटाण्याचा नैवेद्य, दूध साखर पाणी असं, आणि आघाड्याचे पानं वाहिले. नागोबाला कधीही बेलाचं पान व्हायचं नाही ताई नो, जर कधी कोणी वाहत असेल तर अशी ही छोटीशी पूजा मांडली तिथे. हे काय वरती ठेवले, हे स्वामींबरोबर सकाळची यांची पण पूजा होत जाईल म्हणून असं वरती लावलेत. आणि ही पूजा मी संध्याकाळी उचलून घेणार आहेत. आवाज खूप येतोय बाहेरून. सगळ्या ताईंना सांगते, भोले बाबाच्या मंदिरात जरी गेले ना तर नागदेवतांची फणी असते बघा, असे नागदेवता ठेवले असे पिंडीच्या वरती, तर ते त्यांना बेलाचं पान नसतं व्हायचं, त्यांना दूधच वाहतो मी, जे पंचामृत ते वाह, पण बेलाचं पान त्यांना नाही आवडत. तर मी आता इथे बेलाचं पान नाही, आघाड्याचं पान वाहिले त्यांना. आघाड्यांचं पानाने वरती पण आघाड्याची पानाची माळ घातली आणि इथे पण आघाड्याची पानं, फुलं आणि जे सफेद फुलं, सफेद फुल महत्त्वाचं असतं, तर ते असं हे करून ठेवले. दिवे अजून चालू आहेत बघा. काल सकाळच्या दिवेला भारी वाटलं आज की बाबा, नाही तर हवेने राहतच नाही. आज भोले बाबांची कृपा म्हणायची की ते काल ते आत्तापर्यंत दिवे राहिलेत, नाही तर हवेने अजिबात नाही. आता तिथे मी तुम्हाला दाखवते, दिवा लावून पण काच लावली, दिवा राहत नाही म्हणून मी काचसुद्धा ठेवली. हे जे छोटे छोटे होल आहे त्यातून सुद्धा हवा जाऊन दिवा लगेच शांत होऊन जातो, म्हणून असे काचेचा जास्त उपयोग करावा लागतो आपल्या इथे. दिव्यांचं पूजन करायला तर मी काहीच कुठले, कारण समय गणपती बाप्पा जेव्हा बसवतो ना, समय काढला एक सेकंद पण समय राहत नाही. समयचा हा प्रकार मी लाईटचा समय आणला, आता तुम्हाला दिसेल गणपती बाप्पा बसवेल तेव्हा, तर लाईटचा समय मी आणल्या का तर समय चालू असतो आणि ती आपली ह्या विंडो किती विंडो बंद ठेवणार. आवाज येतोय, आवाज येतोय, काम चालू आहे रूमचं. जे सचिन मोती राहते आपलं पिल्लू राहायचं <laughs> त्यांचं त्या रूमचं काम चालू आहे. पूर्ण तोडफोड केली आणि आता काम चालू आहे. पिल्लूला अजिबात करमत नाही तिकडं, किती वेळा आम्ही व्हिडिओ कॉल करतोय. आता असं लगेच फोनवरून बोलतो, असं घ्या व्हिडिओ कॉल केला तर लगेच हात पुढे करतो, घ्या मला. आणि मला एवढं कसं तरी वाटतं ना, तो जेव्हा असं बोलतो ना की मग माझी बोलायची पण हे होत नाही, की तो असं घे बोलतो ना, आपण घेऊ शकत नाही. खूप आठवण येते त्याची, खूप म्हणजे खूप, सेकंदा सेकंदाला त्याची आठवण येते आम्हाला.
पण आता <laughs> त्याच्या मम्मीचं नोकरी पाण्याचं जावंच लागेल. जे आपण ताई असे तांदळाचे नाग नागोबा काढत असेल ना, जे नाग नागिन जे असतात, हे तांदूळ वापरायला नाही घ्यायचे ताई ना. हे पक्ष्यांना घालून द्या किंवा पाण्यामध्ये सोडून द्या. हे तांदूळ आपल्या खाण्यामध्ये नाही घ्यायचे. तर आता इथं वाजले संध्याकाळचे सव्वा पाच, पाणी आलंय आणि मी जरा दीदीला पाणी वगैरे लावून दिलं आहे. आणि आता म्हटले जरा कॉफी घ्या थोडीशी, पाण्यामध्ये कॉफी घेते मी नुसती, दूध वगैरे साखर काही घेत नाही, नुसती पाण्यात कॉफी घेते. आणि मग आता दीदीला काळा चहा बनवून देईल थोडासा, तिला काळा चहा लागतो. आणि मी अशी कॉफी घेते. ही अजून इकडे भांडी वगैरे लावायची आहेत. पाणी मी भरलं नाही, फक्त टाक्यांमध्ये लावलं. एवढे भांडी लावून मग दीदीला डबा बनवायचा आहे. हे सकाळी ते ताई घासून जातात, हा सगळा पसारा असतो संध्याकाळी लावायचा. तर मला दीदीला बनवायचा आहे फोडणीचा भात. तेल टाकते थोडंसं. आता मी साहित्य काय काय घेतले दाखवते, एकदम साधं सिंपल. मोहरी घातली, जिरं घातले आणि इथे मिरची, एक तेजपान, कढीपत्ता सगळं एकत्र टाकून देते. मिरचीचे असे मोठे मोठे तुकडे केले गेले, म्हणजे तिखट नको लागायला. आणि एक कांदा आणि अर्धा टोमॅटो, अर्धा इथेच ठेवला आहे, अर्धाच टोमॅटो घेतला आहे. अजून भांडी लावली नाही त्यामुळे मला ट्रायपॉड लावायला जागा नाही. आता कांदा टमाटा सगळं एकत्र टाकून देते. कांदा टमाटा चांगला परतून घेतला. इथे तांदूळ धुवून ठेवले, एक बटाटा कापून ठेवला. पण तूप घालते पहिलं थोडंसं, एक चमचा भर तूप, दोन वेळा अर्धा अर्धा घेतलाय, म्हणजे एक चमचा भर तूप घातलं. दीदीला आवडतं तूप, दीदी माझ्यासारखी, पण यश आणि पप्पाला अजिबात तूप चालत नाही. थोडीशी हळद घातली, इथे थोडीशी धना पावडर घातली. पण मी आलं लसूण पेस्ट टाकायला विसरले, कारण लसूण फोडणीला घातला नव्हता, सोललेला संपलाय. एकदम थोडीशी आलं लसूण पेस्ट, हे हळदी आणि कांदा टमाट्याबरोबर परतून घेते एक मिनिटभर. बघा अशी चांगली आलं लसूण पेस्ट वगैरे चांगली हळद तेलामध्ये परतून घेतली. आणि आता सालं काढून बटाटा कापून घेतला आहे. दीदीला बटाटा खूप आवडतो. हा बटाटा आणि तांदूळ धुवून ठेवले, आत्ताच धुतले, असे काही भिजत वगैरे नाही घातले असेच, कारण सुरती कोलम एकदम मोकळा भात होतो, छान होतो याचा भात. मीठ घातलंय, अगं ते वरतून घातली ना, परतली नव्हती म्हणून तसा. आणि हे आपलं घरचं लाल तिखट आहे ते थोडंसं, असा दीदीला लाल पिवळा भात आवडतो म्हणून सगळं असं थोडंसं मिक्स टाकत असते. वाटाणा राहिला नाही आहे, वाटाणा संपलाय.
चांगलं तेला तुपामध्ये असं परतून घेतलं ना भात, तांदूळ वगैरे, मग एकदम भात छान होतो त्याने. आता गरम पाणी करून ठेवलं ते, एक तांब्याभर पाणी केलेलं आहे मी, ते पूर्ण तांब्या नाही घालणार आहे, थोडंसंच ठेवणार आहे, थोडं बाकी ठेवलं आहे. आता तांदूळ बटाटा आहे म्हणून ते अंदाजाने घेतलेत मी एवढं पाणी, एक तांब्याला कमी घेतलं आहे. ट्रायपॉड लावला नाही की खूप गोंधळ होतो मला, एक हातात मोबाईल पकडायचा आणि एक हाताने काम करायचं असं होतं. चला ठीक आहे, असू द्या. आता झाकण लावून दिलं आहे. आता याची एक शिट्टी आणि थोडीशी वाफ येऊ देणार, कारण गरम पाणी घातलेले पटकन शिजतो लगेच आणि लगेच शिट्टी होती, म्हणून एक शिट्टी होऊ द्यायची आणि थोडेसे दुसरी शिट्टी व्हायच्यात बंद करायचं, वाफेवर होऊन जातो आहे. कारण या कुकरमध्ये खूप पटकन शिजतं. या कुकर खूप वेळा बोलते, खूप ताईंना आवडतो आणि स्पेशली मला तर खूप आवडतो. एवढं भारी आहेत ना, अजिबात टेन्शन नाही. लगेच वाफ धरली बघा. आता हा काळा चहा दीदीला देते. तर बघा आता झालेत माझं. आता ट्रायपॉड लावला, सगळी भांडी वगैरे लावल्यानंतर. आता कुकर बघू, अजिबात लागला. एक शिट्टी करून घेतली आणि थोडीशी वाफ, दुसरी शिट्टी व्हायच्या आत बंद केला. एकदम छान असा मोकळा तूप घातलं ना भात एकदम साधा सिंपल जरी केला ना तरी खूप छान होतो. मागे सासूबाई आल्या होत्या, मी दीदीला मुगाची खिचडी बनवली होती, दीदीला बरं नव्हतं त्यावेळेला. सासूबाईंना एवढी आवडलेली, तुपामध्ये बनवले ना तर भा तांदूळ कुठलाही असू दे, फक्त मुगाची डाळ आणि तूप वगैरे जिऱ्याची फोडणी देऊन बनवलं, इतकं भारी होतो मस्त. तर आता दीदीला बघा डब्यामध्ये काढून देते, थोडं थंड करून द्यावं लागतं, नाही तर बॅगेमध्ये असं गरम लागतं तिला. आज फक्त भातच आहे म्हणून थोडासा जास्त देते आता, कारण बाकीचे पण खातात, ती काही एकटीच खात नाही. भात आणि थोडंसं तिला सफरचंद जरासं एक सफरचंद असं कापून दिले, डब्यामध्ये घालून देत असते. ड्रायफ्रूट नाही दिले, बोली नको देऊ, फक्त भात आणि थोडं थंड करून घेते तिकडे. तर आता माझं झालंय सगळं आवरून, दीदीचा डबा दिला, ती गेली, बाकीचं दिवाबत्ती वगैरे सगळं करून घेतले. हा तर अजून आपला हा कालचा दिवा चालूच आहे इथला स्वामींजवळचा. मी इथले ग्रंथ वगैरे उचलून घेतले, बाहेर दिवा लावून सगळं करून घेतले. आता वाजले सात. हे बघा सगळं आवरूपर्यंत बरोबर सात वाजले. आणि ही आपली इकडची सगळी छान अशी देवपूजा सकाळी पण दाखवली, पुन्हा दाखवतेत. आणि इथे बघा ही मांडणी करून घेतली मी. आता मांडणी काय नाही, काल संकल्प वगैरे सगळं केलेलं आहे, फक्त लाल कपड्यावर नवनाथ सार कथासार जे आहे आणि सफेद कपड्यावर शिवलीला अमृत. तुपाचा दिवा लावून घेतला, अगरबत्ती लावून घेतली, मला पाणी ठेवलं ग्लास भरून. हळदी कुंकू लावायचं नाही, फक्त पार्वती मातेला लावलं आहे, पण ठेवलं आहे मी तिथं, अक्षदा वगैरे व्हायला लागतात ना. व्यासपीठ काढून घेतलं आहे आणि आसन घेतले बसायला. मोबाईल दुसरा ठेवला आहे जवळ, पण फोन मी उचलत नाही मी अजिबात.
आणि घरात गोंधळ दाखवते तुम्हाला. बघा कपड्यांचं स्टँड वगैरे तिकडे सरकून द्यावं लागतं, कारण इकडे खूप असं अडचण वाटते मला. मी वाचन करायला बस मोबाईल ठेवून देते ना, ट्रायपॉडला लावते ना, कुठलं व्हिडिओ घेते ना शूट घेते, मी काहीच घेत नाही. वाचन म्हणजे वाचन. आणि आज दोन अध्याय, रोजचे दोन अध्याय. केस बी सुद्धा विंचरले नाही बघा, तशीच पटकन म्हटले आवरून घेते, कारण साहेब आले तर त्यांना पण वाचन. सफेद ओढणी डोक्यावर घ्यायला, सफेद कुर्ती घातली. काल ड्रेस घातलेला, आज कुर्ती घातली. सफेद जास्त नाही आहे माझ्याकडे. तर आता माझं आठ वाजेपर्यंत माझं होईल, साडेआठपर्यंत साहेबांचं होईल. त्यांचं एकदम डायरेक्ट मराठीत आहे, नवनाथ कथा सारजी आहे, पूर्ण मराठीत आहे. आणि आपलं अर्ध मराठी अर्ध संस्कृत आहे, असे जोड शब्द आहे, मोठे मोठे जोड शब्द आहे, तर ते वाचन करायला थोडासा वेळ लागतो, म्हणून माझ्या वाचनाला टाईम लागतो. पण ठीक आहे, आता दीदीची उद्या सुट्टी आहे. आता हे सगळं पारायण वगैरे लावायचं कारण तुम्हाला सांगते ताईंनो. आप मी जर बोलले आता माझं दुखतंय, मला खाली वागता येत नाही, मला नाही, मला काल मी वाकले, मला त्रास झाला, सकाळी खूप त्रास झाला, तर ठीक आहे, असं तो त्रास झाला. पण आता आजच्या दिवस मी आज पण साहेबांनी वाचलं असं, पण पूजेला जायचं म्हणून त्यांना खूप लोड होईल दोन्ही याचा. मी आज वाचन करते. यश गेला जिमला, तर यशला मी वाचायला लावणार होते आज. आता उद्या दीदी घरी आहे, उद्या दीदीकडून पारायण होणार. तशी ती स्वतः पण लावते, सात दिवस सेपरेट करते, एकटी पण करते. पण आपण जेव्हा पारायण वगैरे लावतो ना, मग मी यशला बोलते अरे मला दुखतंय, माझी मान खाली नाही होते, मग तो वाच एखादा अध्याय तो वाचेल. दीदी साहेब, आपण जर स्वतः असे चालू केलं ना हे काही पण चांगले का कार्य घरामध्ये, तर घरातले सगळे आपोआप त्यामध्ये मिक्स होऊन जातात. ताईंनो तुम्हाला सांगते, आपण बोला ना दुखतंय, नाही करायचं, होणार नाही, काय नाही. आता मला बोलत होते नको तुला खूप, कारण ते मोठे मोठे अध्याय असतात, वाचायला वेळ लागतो. मी बोलले राहू दे, होईल तसं होईल. आपण जर सुरू केलं ना, मुलं आपोआप त्यामध्ये घुसतात बघा. आता यश तुम्हाला सांगते, श्रावण महिना चालू झाल्यापासून पहिल्या दिवसापासून चप्पल घालत नाही, बिना चप्पलचा. आता पाऊस असला तर गाडी नेत नाही, चालत जातो, जिमपर्यंत चालत जातो, चालत येतो, बिना चप्पलचा आहे. काही विशेष नाही त्याच्यामध्ये, चांगलं आहे, उलट चांगलं आहे. जेवढं येतं बोलतं मला साहेब बोलताय, जेवढं करतो ना करू दे, अजिबात आडकाठी घालू नको. आता कुठेही जाऊ दे, आता त्र्यंबकेश्वरला वगैरे इकडे तिकडे गेला सगळं बिना चप्पलचा आहे. आता महिनाभर चप्पल नाही घालणार तो. गळ्यामध्ये आता रुद्राक्ष माळ घातली, <laughs> आताच रुद्राक्ष आहे. चला ठीक आहे, भगवंतानी चांगली, महाराजांनी चांगली बुद्धी दिली, अशीच राहू. म्हणून आपण घरात जेवढं देवाचं करत राहू, त्रास होऊ द्या किती काय पण होऊ द्या, आपण जेव्हा करू ना तेव्हा मुलं त्यामध्ये गुंतत चालतात. आता आम्ही जर नॉनव्हेज सोडलं नसतं ना तर हे कंटिन्यू चालू राहिलं असतं, चालूच राहिलं असतं. पहिलं दीदीने सोडलं, लगेच आम्ही तर असं पण आमच्या घरात बनत, आम आमच्यासाठी नव्हते बरं, यशसाठी बनवायला लागत होतं. पण मग बघा यशला कुठून आलं का तुम्ही तिघं नाही खाता तर मी कशाला खाऊ. म्हणजे मुलांची पण बुद्धी अशी होती, आपण जे चांगले करतोय ना, आता बघतो की मला वाचन वगैरे करताना हे नाही, तर उद्या दीदीने वाचलं तर परवा मी त्याला सांगेल वाचायला.
तर असं सुरू ठेवायचं काही ना काही आणि घरात खूप पॉझिटिव्ह राहते, पॉझिटिव्ह ऊर्जा येते. भगवंताचा जेवढा उच्चार होतो आपल्या घरामध्ये, जेवढा उच्चार होणार, तुम्हाला सांगते आता आता माझ्याकडून पारायण होत नाही ताई, नो नाही तर सोनाला माहिती आहे गुरुचरित्राचे पारायण, स्वामी चरित्राचे पारायण माझ्याकडे खूप व्हायचे. आत्ता माझे काय काय हे प्रॉब्लेम चालू झाल्यापासून मी आता पारायणाला बसत नाही जास्त, खूप वेळ जातो, भरपूर वेळ लागतो बसायला, त्रास होतोय. अजून गुरुवार चालू करायचे आहेत, आता बघू कधी चालू होते स्वामीचे गुरुवार चालू करायचे. चला बडबड झाली खूप, आता मोबाईल ठेवून देणार, आता फोन बिन कोणी करणार नाही. यश जिमला गेला, दीदी कामावर गेली, साहेब येणार आहेत, ते त्यांच्या वेळेत येतील, म्हणजे मग तोपर्यंत माझं वाचन होतंय. तर चला <laughs> बोले बाबाची जेवढी होईल तेवढी सेवा करायची. आता शिवमहापुराण पण आहे, पण आता पहिलं हा हे करायचं आहे आणि मग ते बघूया. पहिलं जे नेहमी करते शिवलीलामृत पहिलं ते, नंतर शिवमहापुराण, ते पण दाखवेल मी तुम्हाला. चला मग <laughs> सुरू करते. आता काही ट्रॉय ट्रायपॉडला वगैरे काही मोबाईल मी लावत नाही, काही नाही, डायरेक्ट वाचन करायचं आणि नंतर झाल्यानंतर तुम्हाला भेटते मग. चला ताई ना, तोपर्यंत तुम्हाला सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. आता माझं झालंय वाचून, आता साहेब आले, फ्रेश झाले, कपडे वगैरे चेंज करून. माझं आज लवकर झालं, एक तासात बरोबर. मी सात वाजून पाच मिनिटांनी बसलेली आणि आता बरोबर आठ वाजायला पाच मिनिट बाकी आहेत, म्हणजे आठ वाजलेत. तर आता साहेब वाचतील, साहेबांचं वाचन होईपर्यंत मी तयारी करून घेईल. आजचा अध्याय जो चौथा अध्याय तो थोडासा छोटा आहे आणि काल जो <laughs> दुसरा अध्याय होता ना खूप मोठा अध्याय, भरपूर मोठा. पण एवढं एक एक गोष्टी शिकायला भेटतात, जेवढं जेवढं आपण वाचन करणार त्यातून एक एक गोष्ट आपल्याला शिकायला भेटते. आता आज येऊ आम्ही भरपूर, आमच्या लक्षात पण नाही का आम्ही कधीपासून वाचतोय, असं खूप वर्ष झालेत आम्ही असं शिवलीलामृतचं पारायण लावतोय. आणि मढीला आम्ही कधी गेलेलो, मला वाटतं आपण
पाच सहा वर्ष झाली, सहा सात वर्ष.
हां एकोणीसमध्ये याच्या अगोदर गेलेलो ना, लॉकडाऊनच्या अगोदर आम्ही मढीला वगैरे तिकडे, मढीला म्हणजे जिथे कानिफनाथांचे आहे तिकडे गोरक्षनाथ, मच्छिंद्रनाथ वगैरे ते आहेत एका लाईनीमध्ये कानिफनाथ, आम्ही सगळं तिकडे गेलेलो. आम्ही खूप फिरलेलो आहे ताईनं, जर एका दिवशी एका व्हिडिओ सांगेल आम्ही एवढं फिरलेलो आहे ना, खूप पहिलं हे केलेलं आहे. पण आता सध्या सगळ्यांच्या कामांमुळं थोडा गोंधळ होतोय. तर चला ठीक आहे, आता माझं वाचन वगैरे झालं, साहेबांचं वाचन झाल्यानंतर आरती करणार आहे आणि मग आरती करून झाल्या बाहेर जायचं आहे, तोपर्यंत आवरून घेते. चहा देऊ.